डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6743 जातीला न्याय देण्याचं काम केलं, पण हा धनगर समाज स्वातंत्र्याच्या 77 वर्षापासून एसटीच्या आरक्षणाची मागणी करत आहे. या आरक्षणासाठी कित्येक आंदोलन झाले, कित्येक युवकांनी आत्महत्या केल्या, तरी हे सरकार याला गांभीर्याने घेत नाही. काल मुंबई हायकोर्टाचा एक निकाल आला आणि तो निकाल धनगर समाजाच्या विरोधामध्ये आला. मुंबई हायकोर्टाच्या जजनी सांगितलं, हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा अधिकार हा आम्हाला नाही, संसदेला आहे. मग ज्या मधु शिंदे साहेबांनी समाजाकडून कोटी रुपये तुम्ही निधी गोळा केला, ते निधी न्यायालयीन लढ्यासाठी तुम्ही गोळा केला, मग न्यायालयीन लढ्यामध्ये लढणारे जे वकील होते त्यांना एवढी साधी गोष्ट कळाली नाही का की ही आरक्षणाची बाब संसदेकडे असते, संसदेकडे, मुंबई हायकोर्टाला नाही. एवढी साधी बाब या वकिलाला कळाली नाही का? मग तुम्ही एवढे करोडो रुपये पैसे गोळा केले, या पैशाचं काय झालं? याचा पैशाचा समाजाला तुम्ही हिशेब दिला का? म्हणजे आरक्षणाच्या नावाखाली धनगर समाजाला कोण कोण फसवत आहे? न्यायालयीन लढ्याच्या नावाखाली धनगर समाजाकडून पैसा गोळा केला जात आहे. दुसरी गोष्ट, निवडणुका आल्या की धनगर समाजाला आश्वासन दिल्या जात आहे की आम्हाला तुम्ही मतदान द्या, आम्ही 100 दिवसामध्ये एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करू व धनगर समाजाला आरक्षण देऊ. निवडून आल्यानंतर एक शब्दही आरक्षणावर काढला जात नाही. 2014ला देवेंद्र फडणवीसनं आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, असं आश्वासन दिलं. धनगर समाजानं मोठ्या प्रमाणात त्यांना मतदान दिलं आणि भाजप सत्तेमध्ये आली. 2014ला सत्तेमध्ये आले, 2019ला भाजप सत्तेमध्ये आले, पण धनगर समाजाचा प्रश्न यांनी मिटवला नाही. टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्स सारख्या संस्थेकडे सर्वे करायला हे दिला, त्यावेळेस हे सर्वे सुद्धा धनगर समाजाच्या विरोधामध्ये आला.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये ज्या 48 जाती, 48 आदिवासीच्या जाती ST मध्ये टाकल्यात, त्याच्यामध्ये 36 नंबरला हा धनगर समाज आहे. मग संविधानमध्ये धनगर समाज हा ST मध्ये असताना टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्स सारख्या संस्थेला सर्वे करण्यासाठी का दिला? म्हणजे याचा अर्थ तुम्ही आजपर्यंत धनगर समाजाची दिशाभूल करत आहात आणि धनगर समाजाचे नेते आहेत जे प्रामाणिकपणे धनगर आरक्षणासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभा राहा. पण जे समाजापेक्षा आपल्या नेत्याला मोठं मानतात, समाजापेक्षा नेत्याला बाप मानतात, पुढे मोर्चे काढले, मोर्चामधून मोठ्या प्रमाणात समाज एकत्रित केला जातो आणि कोणत्या तरी पक्षाच्या दावणीला तो समाज बांधला जातो आणि स्वतः राज्यसभेवर जातात, विधान परिषद घेतात आणि समाजाला विसरून जातात. त्यांना नंतर समाज 5 वर्ष आठवत नाही, पण ज्यावेळेस निवडणुका जवळ येतील त्यावेळेस यांना समाज आठवतो. म्हणून या असल्या समाजाची फसवणूक करणाऱ्या, कोणत्या रक्षेच्या समाजाला कोणत्या तरी राजकीय पक्षाच्या दावणीला बांधणाऱ्या या नेत्यापासून समाजानं सावध राहिलं पाहिजे. आणि समाजामधले जे प्रामाणिकपणे जे लोक लढतात, आरक्षणासाठी लढतात, समाजासाठी लढतात, त्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे ज्यावेळेस धनगराच्या दारादारापर्यंत येतात, मतं मागतात आणि मतं मागून पुन्हा सत्तेमध्ये जातात. कशासाठी? पुन्हा 2-2 लाख रुपये पगार घेण्यासाठी, पुन्हा 1.5-1.5 लाख रुपये पेन्शन घेण्यासाठी, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या टाळूवर लोणी खाण्यासाठी हे लोक त्या सभागृहामध्ये निवडून जातात. पण ज्या समाजामुळे त्या सभागृहामध्ये निवडून गेलेत, ज्या गोरगरीब जनतेमुळे त्या सभागृहात निवडून गेलेत, ज्या शेतकऱ्यामुळे त्या सभागृहामध्ये निवडून गेलेत, त्या गोरगरीब जनतेबद्दल, त्या समाजाबद्दल, त्या शेतकऱ्याबद्दल ते एक शब्दही त्या सभागृहामध्ये काढत नाहीत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे तुम्ही शेतामध्ये अवताला रुमणं वापरता ते रुमणं हातामध्ये घ्या आणि मतं मागायला आल्यानंतर त्यांना एक प्रश्न विचारा की तुम्ही आमच्या मतावर तुम्ही निवडून गेलात, किती वेळा आमच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारले, किती तुम्ही आमचे प्रश्न सोडवले, हे प्रश्न तुम्ही विचारा.